इचलकरंजीत विवाहितेची आत्म**हत्या, पतीसह चौघांवर गुन्हा दाखल. लग्नात मानपान केला नसल्याच्या कारणावरून आणि जागा खरेदीसाठी माहेरून पैसे आणण्यासाठी छळ करत विवाहितेला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पतीसह चौघांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सौ निकिता सत्यम केसरवाणी, वय वर्ष तेवीस, राहणार सुर्वेनगर गल्ली नंबर दोन असं मृत विवाहितेचं नाव असून पती सत्यम मुनीमचंद केसरवाणी, सासू विमल मुनीमचंद केसरवाणी, सासरा मुनीमचंद भुवर केसरवाणी आणि ननंद सोनू मुनीमचंद केसरवाणी, सर्व राहणार सुर्वेनगर गट नंबर दोन यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सौ राजकुमारी संजय चंद केसरवाणी, वय वर्ष एकेचाळीस, राहणार आ रा पाटील शाळेमागे नारळ चौक यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी सत्यम आणि मुनीमचंद केसरवाणी या दोघांना अटक केली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, सत्यम आणि निकिता यांचा सन दोन हजार एकोणीसमध्ये विवाह झाला होता. विवाहाच्या काही दिवसानंतर निकिता हिचा तिच्या सासरच्यांनी छळ सुरू केला. लग्नात योग्य मानपान केला नाही या कारणावरून तिचा शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात येत होता. तसेच जागा घेण्यासाठी माहेरून पैसे आणण्यासाठी तिच्याकडे सतत तगादा लावला जात होता. या सर्व छळाला कंटाळून निकिता हिने बुधवारी पहाटे बेडरूममध्ये पंख्याला ओढणीने गळफास घेऊन आत्म**हत्या केली. निकिता हिला आत्म**हत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी निकिताच्या आईने चौघांच्या विरोधात शिवाजीनगर पोलिसात तक्रार दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.